नमस्कार मैत्रिणींनो, Suvarn creations for Aari work and एम्ब्रॉयडरीमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणेच मी तुमच्यासाठी नवीन असं काहीतरी शिकण्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला उत्सुकता लागलेलीच असेल की मी आज तुम्हाला काय नवीन शिकवणार आहे ते. तेव्हा मैत्रिणींनो, आज आपण डायरेक्ट ब्लाऊजवर वर्क कसं करायचं, ब्लाऊजवर वर्क करताना सुरुवात कशी करायची, कुठून करायची ते आपण सर्व काही बघणार आहोत. तेव्हा आहे ना नवीन असं काहीतरी शिकण्यासाठी. तेव्हा मैत्रिणींनो, तुम्ही इथे बघू शकता की आपल्याकडे कांजीवरम साडीमधील सुंदर असा गोल्डन कलरचा हा ब्लाऊज पीस आपल्याकडे वर्क करण्यासाठी आलेला आहे. परंतु तुम्ही इथे बघू शकता की त्यावर खूप सगळ्या अशा घड्या आहेत. तेव्हा आपण काय करूयात, आता प्रथम त्याला प्रेस करून घेऊयात आणि मग प्रेस करून घेतल्यानंतर आपण त्याच्यावर मापे टाकूयात. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की आपला ब्लाऊज पीस इथे इस्त्री करून रेडी आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की माझ्याकडे हे अस्तरचे कटिंग इथे उपलब्ध आहे. ही आहे आपली बॅक साईड, म्हणजेच हा आपला पाठीमागचा गळा आहे. त्यानंतर ह्या आपल्या स्लीव्ज, अशा प्रकारे ह्या दोन स्लीव्ज आपल्याकडे आहेत. त्यानंतर हे पुढच्या भागाचं कटिंग आहे. हा पुढचा गळा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की मी ही अस्तरची बाजू ब्लाऊज पीसवर अशा पद्धतीने इथे ठेवलेली आहे, ज्यामध्ये मी काठाचा भाग हा बिलकुल नाही घेतलेला. हे बघा, पूर्णपणे प्लेन अशी बाजू आपण बॅक साईडला घेत आहोत. हा काठाचा भाग मी अजिबात तिथे घेतलेला नाही. तर तुम्ही इथे बघू शकता की अशा प्रकारे आपण अस्तर ठेवल्यानंतर त्याला मी ह्या पिनांच्या सहाय्याने इथे पॅक करून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता की या टाचण्यांच्या मदतीने मी इथे हे अस्तर आणि ब्लाऊज पीस हे जॉईंट करून घेत आहे, जेणेकरून मी जेव्हा हा ब्लाऊज ट्रेस करणार, जेव्हा ह्या ब्लाऊजला बॉर्डर करणार तेव्हा हा अजिबात सरकणार नाही, जेणेकरून आपली परफेक्ट अशी फिनिशिंग तिथे येईल. मी अशा पद्धतीने इथे आधी टाचण्यांच्या मदतीने हा ब्लाऊज पीस फिक्स करून घेत आहे. आता हे पूर्णपणे अशी व्यवस्थित इथे टाईट झालेले आहे. आता आपण त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की माझ्याकडे हा इरेजेबल पेन आहे, ज्याने मार्किंग केल्यानंतर जेव्हा आपण हा कपडा वॉश करू तेव्हा तो पूर्णपणे निघून जातो. या पद्धतीने आपण काय करूयात, आता ह्या पूर्ण अस्तरभोवती ही बॉर्डर पूर्ण करून घेऊयात.
अस्तरचं माप जसं टाकलेलं आहे तसंच आपल्याला नेहमीप्रमाणे आपण जशी मापं घेतो तशीच मापं घ्यायची आहेत, त्यात काहीही बदल आपल्याला करायचा नाहीये. आपण या बॉर्डरला बॉर्डर घेत आहोत.
गण्या आया तो गण्या बोलता वो कैमरा देखा, मैं जा रहा उधर उनका गण्या का नाम करण है ना। हाँ? बोलना पड़ेगा तो। हेलो, अरे बात वही कर रहे थे गण्या, गण्या कैमरा मैन था। कैमरा कैमरे से बात है, बोला ही नहीं देने, वो जरूर बोलना पड़ेगा मेरे को, बोलना तो मेरा करके। अरे वो पैसा उनके हाथ में नहीं देंगे ना वो, हम पैसा मैं लेके जा सकता था, लेकिन मैं मशीन देखने जा रहा था, पता नहीं मशीन में खाता आ गया बोले। मशीन में
अशा पद्धतीने आपली पूर्ण बॉर्डर इथे या पेनच्या साहाय्याने करून झालेली आहे.
उधर नई मशीन नहीं आई क्या, तो चालू करे बोले, उनको देखने जाता उधर। हाँ,
आता हा पाठीमागचा गळा आपला पूर्णपणे झालेला आहे.
पूरा उखड़ गया बोले।
अशाच पद्धतीने आपण बाहीची सुद्धा पूर्णपणे बॉर्डर करून घेऊयात.
हाँ, ज़्यादा लग गया मतलब ब्लड बंद नहीं हो रहा है बोले। अरे सभी जा रहे हैं देखने के लिए कैमरा
बाहीला मात्र आपण हा सुंदर असा काठ घेणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला इथे असा एक छानसा आकार मिळतो आणि ज्याच्यामध्ये एक टोक आहे, तर त्या टोकाला बरोबर मध्यभागी धरून आपण बाहीचा मध्यभाग सुद्धा घेणार आहोत.
आ गया बोले, गया। उधर देखने नहीं गया हाँ, फिर बोले कि अभी मैंने बताया, मैं सुबह से कॉल कर रहा हूँ, लेकिन इंटरव्यू में बैठे था मैं, 5 बजे आया, मैं 5:30 बजे मतलब 6 बजे आया। कंपनी में जैसे निकला वैसे मैं
बाहीचा मध्यभाग आपल्याला बरोबर
था उधर तो फिर मैंने
त्या डिझाईनच्या मध्यभागी यायला हवा.
बताया।
त्या पद्धतीने मी बरोबर इथे कापड जुळवून घेतलेले आहे आणि आता याच्यावर बरोबर तशा पद्धतीने मार्किंग करणार आहे.
कितने बजे की दुकान
इथे सुद्धा आपण सेम प्रोसिजर करणार आहोत. कापड आणि अस्तर, अस्तर आणि ब्लाऊज पीसचं कापड हे हलू नये म्हणून आपण या टाचन पिनांच्या साहाय्याने इथे हे पूर्णपणे टाईट करून घेणार आहोत.
देखने जाऊंगा अभी, वो इंटरव्यू कितना टाइम कार्यक्रम चालू होता क्या होता है वो तो तो आप तो बज ही रहे ना, वही बात है। कल भी उधर गया था तो क्या बोलते, अमर का भी आया था ना, मैं तो अमर बोले आ जाना बोले, तो उधर भी नहीं गया अमर तरफ भी।
बोल के उद्घाटन था ना दुकान का। क्या हुआ?
अशा पद्धतीने इथे फिक्स झालेले आहे.
वो तो
तर त्या भोवती सुद्धा आपण अशी बॉर्डर करून घेऊयात. आता अशाच पद्धतीने आपल्याला त्या बाजूने सुद्धा बाहीची बॉर्डर आखून घ्यायची आहे. आपल्याला जे बाहीचं मेन डिझाईन घ्यायचं आहे त्याचा बरोबर मध्यभाग आपल्याला बाहीचा मध्यभागी आला पाहिजे. डिझाईनचा मध्यभाग आणि अस्तरचा सुद्धा मध्यभाग बरोबर मध्यभागी आला पाहिजे. या पद्धतीने आपण याच बाहीची सेम प्रोसिजर सुद्धा आपण इकडे करणार आहोत. डिझाईनचा बरोबर मध्यभाग आणि आपल्या अस्तरचा मध्यभाग एका ठिकाणी बरोबर सारखा येतोय की नाही ते आपल्याला आधी चेक करून घ्यायचे आहे. त्यानंतर बरोबर आपल्याला इथे व्यवस्थित असं कापड ठेवून त्याला टाचन साह्याच्या मदतीने आपल्याला पॅक करून घ्यायचे आहे, जेणेकरून अस्तर आणि कापड बिलकुल हलणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला टाईट करून घेऊन फिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण बॉर्डर आखूया. असं कापड जरी सरकलं, टाचन आपण पिना लावलेल्या असल्यामुळे ते बिलकुल सरकत नाही, म्हणूनच आपल्याला टाचन पिना लावून घ्यायचे आहेत. आता आपले पाठीमागच्या भागाचे आणि पुढच्या बाहीच्या मापचे दोनही भागांचे मार्किंग करून झालेले आहे. आता आपल्याला वर्कला सुरुवात कशी करायची आणि कुठून करायची हा मेन प्रश्न आहे. तर त्यासाठी आपल्याला सुरुवात करताना आपण हे जे मार्किंग केलेले आहे त्याच्याबरोबर अर्धा इंच आतमध्ये आपल्याला सुरुवात करायची असते.
तर मैत्रिणींनो, तुम्ही ते बघू शकता की ही आपली बॅक साईड आहे आणि ही आपण जे मार्किंग केलेलं आहे ते आपलं पाठीमागच्या गळ्याचं मार्किंग आहे. तर या मार्किंगपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. आपल्याला वर्कचं ब्लाऊज करायला घ्यायचं असेल तर ह्या मार्कच्या आतमध्ये आपल्याला अर्धा इंच जाऊन तिथून आपल्याला वर्कसाठी सुरुवात करायची आहे. तर अर्धा इंच म्हणजे बघा इथून तर इथपर्यंत ह्या ज्या चार रेषा होतात त्याच्यानंतरून त्या म्हणजे आपलं अर्धा इंचाचं माप आहे. तर अशा पद्धतीने इथून अर्धा इंचाचं माप घेऊन आपल्याला पूर्ण पूर्ण बॉर्डरला पुन्हा एकदा त्याच पद्धतीने अर्धा इंचाचं अंतर ठेवून पुन्हा एकदा एक नवीन बॉर्डर करून घ्यायची आहे. तर हे बघा, आपल्याला इथे वरून अर्धा इंच सोडून द्यायचे आहे, तिथे आपल्याला टिक मार्क करायचे आहे. त्यानंतरून या रेषेपासून सुद्धा आपल्याला इकडे अर्धा इंच आतमध्ये जाऊन इथे आपल्याला वर्क करायला सुरुवात करायची आहे. अशाच पद्धतीने इथून पुढे सगळीकडे आपल्याला अर्ध्या इंचावर मार्किंग करायचे आहे. पूर्ण जी आपण रेषा आखून घेतलेली आहे त्याभोवती पूर्ण सगळ्या बाजूंनी बरोबर आपल्याला अर्ध्या अर्ध्या इंचावर मार्किंग करत पुढे जायचे आहे. अशा पद्धतीने इथे कॉर्नर आल्यानंतर सुद्धा आपल्याला तिथे वळवायचे आहे आणि इथं गोल आकार घेत बरोबर आपल्याला तिथे सगळीकडे बरोबर अशा अर्धा अर्धा इंचांवर टिक मार्क करून घ्यायची आहे. मस्त असा गोल आकार तिथे द्यायचा आहे. इथे आल्यानंतर पुन्हा आपल्याला वरून इथे अर्धा इंच सोडायचे आहे. त्यानंतर आपण हे जे डॉट दिलेले आहे त्यावर आपण रेषा आखून घेऊन ती कंप्लीट करूया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथे ही रेषा आखून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे दोन मार्किंग दिसतील. हे ओरिजिनल मार्किंग आहे, ब्लाऊज जिथून आपल्याला कट करायचे आहे ते हे मार्किंग आहे आणि त्याच्या आतून अर्धा इंच घेऊन आपल्याला इथे वर्क सुरू करायचे आहे. इथून आपल्याला चेन स्टिच टाकायची आहे. हे जे मार्किंग आपण हे केलेले आहे नंतरून त्यावर आपल्याला चेन स्टिच टाकून इथे ब्लाऊजला सुरुवात करायची आहे. चेन स्टिच कशासाठी टाकायची मैत्रिणींनो, तर चेन स्टिच याच्यासाठी टाकायची की आपण जेव्हा हे ब्लाऊज मशीनवर वर्क करायला घेतो तेव्हा त्यामध्ये मशीनच्या सुईखाली मणी जर गेले तर सुई तुटण्याची भीती असते. त्यामुळे मणी वर्कला सुरुवात करण्या अगोदर आपण चेन स्टिचने सुरुवात करतो. प्रत्येक ब्लाऊज सुरुवात करताना जेव्हा आपण बॅक साईडचा ब्लाऊज बॅक साईडची डिझाईन घेतो <clears throat> तेव्हा प्रत्येक ब्लाऊजची सुरुवात आपण चेन स्टिचनेच करतो. तेव्हा आपण या ब्लाऊजची सुरुवातसुद्धा चेन स्टिचनेच करणार आहोत. तेव्हा आपण चेन स्टिच बनवण्यासाठी सुरुवात करूयात. ब्लाऊजवर वर्क करताना सुरुवात करताना मैत्रिणींनो तुम्ही इथे बघू शकता की मी इथे अशा प्रकारे लाकडी रिंगला कापड गुंडाळून चिटकवून घेतलेले आहे. आपल्या लाकडी रिंगच्या कडा टोकदार असतात, त्यामुळे ब्लाऊज पीस खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ब्लाऊज पीस खराब होऊ नये म्हणून ही घेतलेली काळजी आहे आधी. तेव्हा तुम्ही बघू शकता की मी इथे लाकडी रिंगमध्ये ब्लाऊज पीस फिक्स करून घेतलेला आहे. ज्यांना कुणाला लाकडी रिंगमध्ये ब्लाऊज पीस कसा फिक्स करायचा त्याची माहिती नसेल त्यांनी आपल्या चॅनलवरील चेन स्टिच कशा पद्धतीने बनवायची त्याचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बघावा. मी त्यामध्ये सविस्तर डिटेलमध्ये प्रॅक्टिकल करून दाखवलेले आहे की लाकडी रिंगमध्ये आपले ब्लाऊज पीस कसे फिक्स करायचे आणि चेन स्टिच कशी बनवायची हा एकत्र व्हिडिओ मी त्यासाठी बनवलेला आहे. ज्यांना कुणाला त्याची माहिती नसेल त्यांनी तो व्हिडिओ अवश्य बघावा. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चेन स्टिच अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची याची अगदी डिटेलमध्ये माहिती अगदी सविस्तरपणे तिथे तुम्हाला सर्व काही सांगितलेले आहे. तेव्हा ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितलेला नसेल त्यांनी तो व्हिडिओ अवश्य बघावा आणि त्याचा फायदा करून घ्यावा. आता आपण ब्लाऊजवर वर्क करण्यासाठी सुरुवात करत आहोत. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला वरून अर्धा इंच आतमध्ये सुरुवात करायची आहे आणि त्याचप्रमाणे कटिंगच्या आतमध्ये अर्धा इंच जाऊन आपल्याला वर्कसाठी सुरुवात करायची आहे. तेव्हा आपण आता चेन स्टिचसाठी सुरुवात करूयात. अशा पद्धतीने आपण जी अर्धा इंच आतमध्ये जाऊन जी रेषा आखून घेतलेली आहे त्या रेषेवर बरोबर आपल्याला चेन स्टिच बनवत जायचं आहे. तोच आकार आपल्याला व्यवस्थित पकडायचा आहे.
इथे कॉर्नरला आल्यानंतर जसं जसं आकार वळेल तसं तसं आपल्याला चेन स्टिचसुद्धा इथे वळवत जायची आहे. जसा आकार वळेल तसं तसं आपल्याला चेन स्टिचसुद्धा वळवत घेऊन जायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता की आपली चेन स्टिच गळ्याच्या भोवती एक पूर्ण झालेली आहे. ही सिंगल पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला इथेच त्याच्या शेजारी आपल्याला डबल चेन स्टिच बनवायची आहे. डबल चेन स्टिचचा एक राऊंड पुन्हा आपल्याला घ्यायचा आहे. तेव्हा आपण या डबल चेन स्टिचसाठी त्याच चेन स्टिचच्या बाजूने लगेचच सुरुवात करूयात. अशा पद्धतीने आपल्याला या चेन स्टिचच्या बाजूने या चेन स्टिचच्या लगेचच बाजूला आपल्याला दुसरी चेन स्टिचसाठी सुरुवात करायची आहे, दुसऱ्या लाईनसाठी सुरुवात करायची आहे आणि ती पूर्ण करायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता की आपली डबल चेन स्टिच इथे बनवून तयार झालेली आहे. त्याचबरोबर आपल्या बॅक साईडच्या गळ्याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात आणि उर्वरित पार्ट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा बघूयात. त्याचबरोबर आजच्या या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली प्रॅक्टिस अशी सुरू ठेवा. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.